तुम्हाला हुंडाबळीची एक भयानक सत्य घटना अविश्वसनीय सांगणार आहे, तुमच्या अंगाच्या थरकाप होऊन जाईल. लग्नात हुंडा हुंडा म्हणजे किती दिला असेल लग्नात, विचार करा. जवळजवळ 50 तोळेच्या वर सोनं, 7 किलो चांदी, फॉर्च्युनर कार पांढऱ्या रंगाची, म्हणजे जवळजवळ कॅल्क्युलेटर हिशोबाला 60 ते 70 लाखाचा हुंडा दिला एका पित्याने आपल्या मुलीच्या आनंदासाठी, सुखासाठी. परंतु सासरच्या मंडळींनी तिला अजून पैसे आण, घरच्यांकडनं त्रास दिला. ती मुलगी कोणत्या तोंडाने पैसे मागले, इतका खर्च केल्यानंतर तिला तो त्रास असह्य झाला आणि तिला शेवटी आत्महत्या करावी लागली आपल्या लहान मुलीला मागे सोडून. ही सत्य घटना आत्ता घडलेली आहे आपल्या पुरोगामी महाराष्ट्रात, पुरोगामी आपल्या देशामध्ये. त्या मुलीने थोडा संयम दाखवला असता, पोलीस स्टेशन आहे, कित्येक NGO आहेत, हेल्पलाईन आहे, मीडिया आहे, तर तिचे जीव वाचला असता आणि तिच्या समोरच त्यांना शिक्षा झाली असती. हुंडा म्हणजे काय? हुंडा म्हणजे आपण तोंडाला खून लावणे म्हणतो, तसं चटक लावणे म्हणतो. एकदा त्या मुलाकडच्या लोकांना, सासरच्या मंडळींना कळलं की आपण जेही मागितलं ते आपल्याला भेटतं, मग ते मुलीला त्रास द्यायला सुरुवात करतात, मागायला सुरुवात करतात. याच्यापेक्षा त्या मुलीच्या घरच्यांना चटक लावू नका, म्हणजे हुंडा देऊ नका, काही मागण्या त्यांच्या पूर्ण करू नका. ज्या माणसाला मी काही सांगितलं, एकदा मागितलं, दुसऱ्यांदा मागे लोभ संपत नाही माणसाच्या, लोभ संपत नाही, लोभी माणसाच्या लोभ संपत नाही, त्याला अजून पाहिजे असतं, अजून पाहिजे असतं, अजून पाहिजे असतं लोभी माणसाला. त्यापेक्षा तुम्ही आपल्या मुलीला अशा ठिकाणी लग्न करून देऊ नका जे असे चटावले असतील. उलट पोलिसांकडे अशा लोकांची तक्रार करा आणि बिचाऱ्या दुसऱ्या मुलीच्या नशीब फोडू नका. पोलिसांकडे तुम्ही तक्रार करा. हुंडा आपल्या पास स्वखुशीने दिलं, मुलीचे लग्न धुमधडाक्यात लावून दिलं, तो हुंडा नाही, तो हुंडा नाही. त्या पित्याने आपल्या त्याला आवडलं मुलगा सर्व आपल्या स्वखुशीने काही लहान मोठी वस्तू दिली, धुमधडाक्यात लग्न लावून दिलं, तो हुंडा नाही. परंतु सासरच्या मंडळींनी अवास्तव मागण्या केला, काही मागितलं, त्या मुलीला त्रास दिला, तो हुंडा आहे, कडक शिक्षा आहे. पोलीस स्टेशनला ज्या हेल्पलाईन नंबर आहेत पुष्कळ, NGO आहेत, तर त्या मुलीने थोडा संयम दाखवला असता, तिच्या समोर त्या नराधमांना शिक्षा भेटली असती. आज देश जग कुठं चाललं आणि आपण कुठे अटकतोय. पहा, कोणताही अपराध करण्या अगोदर थोडा विचार करा. जेलमध्ये कसं राहतं, काय खायला दिलं जातं हे माहिती आहे का? एकदा ते माहीत करून घ्या, कोणाची अपराध करण्याची हिंमत होणार नाही. जेलमध्ये कसं राहतात, काय खायला दिलं जातं, तो हुंडा बिंडा काही कामात येणार नाही. जेलमध्ये गेल्यानंतर कोणता हुंडा वाचवेल तुम्हाला, कोणी वाचवणार नाही. तेव्हा आपलं डोकं वापरा. आपल्या मुलीचे लग्न अशा लोभी माणसांकडे करू नका, चांगल्या ठिकाणी करा. गरीब असेल चालेल, पण असा लोभी माणूस नको, तो मुलीला त्रास देईल जास्त. याच्यासाठी काही मागण्या कोणाच्या पूर्ण करू नका, अवास्तव मागण्या राहतात. मी सांगितलं, लोभ स्वार्थ कमी होत नाही, वाढत जात होतो. आलं लक्षात? तर आपल्या मुलीचे सुख पैशांमध्ये नसतं, तर चांगल्या स्वभावातल्या लोकांमध्ये असतं, लक्षात ठेवा. अशा लोभी माणसांमध्ये आपल्या मुलीला सुख भेटू शकत नाही. तुम्ही किती पैसा दिला तरी या लोभी माणसांमध्ये सुख भेटू शकत नाही. खरं सुख पाहिजे असेल तर खऱ्या लोकांकडे जा तुम्ही. जास्तीत जास्त हा चांगला विचार शेअर करा आणि तुमच्या आजूबाजूला अशी घटना घडत असेल तर त्याने पोलीस स्टेशन गाठा. पुष्कळ वुमन हेल्पलाईन्स आहे, NGO मी सांगितले, मीडिया आहे, त्याच्याकडे जा.
आणि आपल्या मुलीला मी अजून एकदा सांगतो, अशा लोभी माणसांकडे फुकटातसुद्धा तिचं लग्न करून देऊ नका. अशा नीच लोभी माणसांकडे. करा शेअर. धन्यवाद.